ते पितामह नाना, तुम्ही पितामह आहात. आज नानांचा ऐंशीवा वाढदिवस. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कोरवार, सौ कोडगिरे मॅडम, वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष रामराव लक्ष्मण पत्तेवार, माधव पाटील, नानाचे सर्व कुटुंबीय, सुप्रभात वैद्यकीय संस्था, कैलास, सगळे आमचे डॉक्टर मंडळी, सगळे केमिस्ट आणि नानावर प्रेम करणारे आपण सर्व. आता नानाबद्दल माधव भरभरून बोलला, इंगोले साहेब बोलले, तसा नानाचा आणि माझा सदोतीस वर्षाचा सहवास आहे. मी बारावी पास झाल्यावर तुम्हाला माहित नसेल, मी एम बी बी एस ला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट मला नानांनी दिलं होतं. He is fit for medical education. Still I remember नाना, तो क्षण त्या जुन्या दोन खोल्याच्या दवाखान्यातला माझ्या हृदयात आहे. नानांनी मला इंजेक्शन पण दिलं होतं, सीतानगरे साहेबांनी दिलं होतं, नानांनी दिलं होतं. माझे वडील कधी मध्ये नानाकडं, इंगोले साहेबाकडं घेऊन जायचे. आमचं तसं दहा वर्षाचा वैद्यकीय सेवेचा सहवास पण आम्ही वैद्यकीय अधिकारी होतो. नानांनी काही गोष्टी नानाकडून शिकलो मी. खरं म्हणजे मला आता मी तिथं नाही, पण मला कुटुंब नियोजनचं ऑपरेशन कसं करावं ते नानांनी शिकवलं. मी जवळपास चारशे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्या नाना. आता आज विसरून गेलो, तुम्ही पंधरा हजार करून राष्ट्रीय कार्य मोठं पार पडलं, पण नाना मला शिकवायचे की गर्भाशयाच्या मागे कसं जायचं, ट्यूब कशी उचलायची. असे अनेक क्षण आहेत की जे नानासोबत घालवलेले आहेत. आज नानाचं ऐंशी वर्षाचं आयुष्य पाहता, आता आम्ही थोडं बोलत होतो, नाना लहानपणी बाळ असते, नंतर बाबा होतो, नंतर काका होतो, नंतर आबा होतो, नाना होतो. ऐंशी वर्ष कसे गेले हे म्हणत होते. आता बाळ, बाबा, नाना, काका, आबामध्ये ऐंशी वर्ष बघता बघता निघून जातात आणि हे सगळं करता करता गुडघे कधी बाजूला जातात ते कळत नाही.
पण नानाच्या बाबतीत एक गोष्ट खरी की नानाचं जीवन समृद्ध आहे, कृतार्थ आहे, कृतज्ञ आहे. पत्नी ही माताच असते, पण नानाच्या बाबतीत मी शंतनू, बंटी, सागरचं कौतुक करेल नाना की तुमचे मुलं सुद्धा आता तुमचे आई वडील झालेत. आयुष्याच्या उत्तरार्धात ज्यावेळेस मुलं आई वडील होतात, मला असं वाटतं की ते आयुष्याची परिपूर्ती असते. नानाला काही झाले की ते लगेच पळत येतात आणि एवढी काळजी घेतात नाना. आपली पुढची पिढी आपल्यासाठी एवढं जीव लावणारी निर्माण होते. पहिल्यांदा हा तुमच्या संस्काराचा भाग आहे, पण याला भाग्य लागतं ते तुम्हाला प्राप्त आहे. मी त्या तिघांचंही कौतुक करेल की बाबा रे, तुम्ही नानाची एवढी आई वडिलांची सेवा करताय, उद्या तुमची मुलंही तुमची सेवा करतील. हा निसर्गाचा नियम आहे. कारण आपण जे पेरतो, तुम्ही जे पुण्याची पेरणी करताय ते उद्या तुमच्या नशिबात येणार आहे. पण नानाच्या बाबतीत खरं म्हणजे माणसाचं आयुष्य कसं असतं, एक एक पाऊल केवढा प्रयास हो होता, घरापासून स्मशान इतका प्रवास हो होता, वाटेवरती काटे रुतले जखमी झालो, कुठे कुठे बहरल्या फुलांचा सुवास हो होता, हवे तेच मग तेच मग खूप वाटले, पण देणाऱ्याचा सलास हो होता. मला खूप पाहिजे असतं, याला खूप पाहिजे असतं, भगवंताला मला वाटतं मला हे मिळावं, हे मिळावं, ते मिळावं. भगवंत त्याच्या मर्जीनं प्रत्येकाला देत असतो. आता स्वामी साहेब म्हणले की नानाच्या पदरात सगळं आलंय, की आरोग्य आलंय, साथीदार आलाय, संतती आली, संपत्ती आली, प्रतिष्ठा आली.
Hello hello hello.
आणि नाना आता अध्यात्माकडं खोल खोल जात आहेत. या दहा वर्षात नानाच्या स्वभावातले आमूलाग्र बदल तुम्ही सगळे की नाना, कारण मी गेल्या वर्षी मी त्या उत्तर काशीला वसुताईंना भेटायला गेलो होतो, त्याकडे जात असताना नानाचं भरभरून कौतुक त्या करत होत्या. नानाच्या कुटुंबावर भगवंताची छत्रछाया नक्कीच आहे असं हल्ली हे सगळं पाहिल्यानंतर तुमचं वैभव खरं म्हणजे सगळ्यांना सगळंच मिळतंय असं नाही, पण नाना तुम्हाला भरभरून भगवंतानं दिले. आणि अजून मला असं वाटतं काय माणसाला हवं असतं, आता आरोग्य आहे, ऐंशी आहे, पुढं माधव म्हणल्यासारखं सहस्त्रचंद्र दर्शन योग येईल, एवढंच काय शतक महोत्सवही साजरा होईल. कुणाच्या नशिबात पंच्याहत्तरवी येते न येते ते भगवंताला माहीत, कोणाचं स्टेशन कुठं आहे ते, ते आपल्याला माहीत नाही, पण नानाचं स्टेशन प्रदीर्घ लांब आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं नाना आता थोडेसे भावूक झाल्यासारखं वाटलं मला, पण नाना हे तुमचं कुटुंब इवलेसे रोप लावी येले दारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, की वैभव संपन्न जीवन नाना जगतायत. आणि मला असं वाटतं की याच्यापेक्षा वेगळं काय प्राप्ती हवी असते. नाना ग्रंथ वाचतात, नाना सकाळी पूजा करतात आणि त्यांना त्या म्हणतात ते की मला मनाला समाधान वाटतं. ग्रंथ समजला की संत समजतो आणि संत समजला की भगवंत समजतो. तर नानाचा आध्यात्मिक प्रवास, new journey, this is the new journey of Nana. Nana, तुमच्या सगळ्या आयुष्याला, तुमच्या कुटुंबाला भरभरून शुभेच्छा देतो
फोटो सिंगल आली एस एन कोडगिरीची घे ना, दोन चार क्लोजअप घे.
आणि असेच सत्कार तुमच्या आयुष्यात यावेत.
नाही, फक्त कोडगिरीची क्लोज,
मी मदुराईला गेलो म्हणून नानांनी माझा सन्मान ठेवला. मी नानाचा, नानाच्या कुटुंबियाचा, वैद्यकीय संस्था, आमचं सुप्रभात मित्रमंडळ, आपणा सर्वांना धन्यवाद देतो.
एकदम क्लोज, एकदम मास्टर क्लोज.
माझा प्रवास मुखेडच्या गल्लीत सुरू झालेला ग्लोब पर्यंत गेला. रुग्णाच्या आशीर्वादाने, आपल्या जनतेच्या, डॉक्टरांच्या, सगळ्याच्या, मीडियाच्या सहकार्यामुळे गेला.
हात येते, हात येते पलीकडे जा.
मदुराईला ती वीस बावीस देशांची परिषद, मला एक अभिमानानं सांगायला हरकत नाही की त्या परिषदेचं उद्घाटन केलं डॉक्टर अतुल गोयल, की जे is a director general of health services of India. मी त्यांना भेटलो आणि टू the surprise त्यांनी मला सांगितले की मी तुमच्या मुखेडला येणार आहे. सो I was shocked की भारताचा आरोग्य महासंचालक, एक मोठा अधिकारी तुमचं स्नेक बाईटचं कार्य बघायचं म्हणतो. त्यावेळेस मलाही भरून आलं. पण अशा उपलब्धी होत असतात वैद्यकीय क्षेत्रात, नवीन ज्ञान मिळतं, आपण दुसऱ्याला देतो, दुसऱ्याकडून आपल्याला शिकतो. पढोगे तो बढोगे हा खरं म्हणजे कानमंत्र आहे. त्या परिषदेत तर खूप ठिकाणी संधी, संधीतून संधी येत असते. नाना, तुम्ही शाबासकीची थाप मारली त्याच्याबद्दल धन्यवाद. थोडं अजून पुढं पळायला it it will be hormone, पुढे जायला नक्कीच ऊर्जा मिळेल. पण नानाला याबद्दल मी तर सगळ्यांना धन्यवाद देतोच, कारण हे this is a team work. कुठलंही काम कोणी एकटा करू शकत नाही आणि हे कार्य व्हावे ही श्रींची इच्छा असल्याशिवाय कुठलंही कार्य होत नाही. तर या प्रसंगी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढे जाण्याची ऊर्जा, प्रेरणा आणि अहंकाराचा रोग न लगो मजला अशी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो. पुनश्च नानाला शुभेच्छा देतो. नानांच्या मुलाचं कौतुक करतो की नानाच्या आयुष्यात तुम्ही हे सोहळ्यांची पेरणी करताय. अरे सहा महिन्याला एक सोहळा करा, नाना दोन वर्ष जोरात पळतील. This is a boost, this is a hormone, this is a injection. Nana कैलासवासी किशनराव राठोड साहेबांना कार्यक्रम केला की ते सहा महिने राहायचे. आता उत्तम नाना, नंदू सावकार, गोपाळ सावकार सगळ्याला माहित आहे. तसं हे मागे वळून पाहायचे प्रसंग जर सेलिब्रेट करत गेले नाना तर तुमचं आरोग्य अधिक सुदृढ वाटतं. कारण नानाला भेटायला मित्र आले की नाना खुलतात, नाना प्रसन्न होतात आणि मग नाही भेटायला नाही गेले की नानाचा फोन येतो, तुम्ही मला भेटायला या. आता डॉक्टरच्या गोळ्या खाऊन जगण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्यात राहून जगणं त्यांना आवडायलंय. त्यामुळे नाना शंभरी काय आता फार दूर नाही.
जोपर्यंत जगण्याचा उद्देश आहे तोपर्यंत जगलंच पाहिजे आणि तुमचा जगण्याचा उद्देश हा जिवंत आहे आणि शतकच परमेश्वरानं तुम्हाला गुडघे शाबूत दिले याचा आम्हाला हेवाही वाटतो बरं का, कारण आम्हाला आमचे गुडघे दुखायला लागले, पण एवढं सुंदर आरोग्य दिलंय, ही फार मोठी कृपा आहे. अरे सर सलामत तो पगडी पचास नाना, सौ साल तो यूं ही आएंगे. तुम्हाला पुनश्च हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो.